हृदयाच्या <clears throat> आवरणाला डॅश म्हणतात तर हृदय पारपटल. तरबुजाचे कार्य त्यानुसार जाते परिमळाचे तत्व. राज्यातील हे थंड हवेचे ठिकाण अलीकडील काळात एका महत्त्वाचे शैक्षणिक केंद्र बनले आहे. पंचगणी सातारा. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात एकही गट आवाज सारणी क्षेत्रात मोडत नाही? कोणत्या जिल्ह्यात? भंडारा. <clears throat> खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांचा बांधला नाही तर प्रतापगड सातारा. महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वणी खालीलपैकी कोणती? पानझडी उपशांची वणी. आपल्या घरांमध्ये पुरवण्यात येणारी वीज कोणती प्रकारची? AC, CAC. क्ष-किरण केव्हा उत्पन्न होतात? इलेक्ट्रिक अचानक थांबले असता. कलिंग प्रदेश कुठे? ओडिसा. मोरचूद कर्जत, माथेरान कर्जत. कोकण गांधी Appasaheb Patwardhan. Peru capital Lima. माजलिस, मालदीपला माजलिस म्हणतात. कोकण भागात कोणती प्रकारची मुद्रा आढळते? जांभी. गांधी व्हर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण? श्रीपद अमृत डांगे. नकुल व सहदेव हे कोणाचे पुत्र आहे? माद्रीचे. मराठी साहित्यातील सर्वोच्च पुरस्कार जनरत्न पुरस्कार. महर्षी कर्वे यांना ग्रामीण प्रशिक्षण मंडळाची स्थापना कधी केली? 1936ला. घटना समितीच्या एकूण किती उपसमित्या होत्या? तर 12. लोकसभेच्या अध्यक्षांची निर्मिती घटनेच्या कोणत्या कलमानुसार करण्यात आली? 93. प्रेमळ निठूर अलंकारिक प्रेमळ विरुद्धार्थी निठूर. अलंकारिक शब्द अर्थ ओळखा. ऐरावत श्रेष्ठ व्यक्ती. संत तुकाराम महाराज यांचे निवासस्थान देहू. तुकाराम देहू. नेहरू बॉर्न 14 नोव्हेंबरला. हळदी कुंकू शुद्ध शब्द. खालीलपैकी कोणास आद्य कवी म्हणून ओळखले जाते? मुकुंदराज. ज्ञान हीच व्यक्ती शांतपणे सर्व आहे या शब्दात शिक्षणाविषयक कोणी विचार मांडले तर गोपाळ हरी देशमुख. नीती आयोगाच्या पहिल्या मुख्य CEO कोण? सुनम खुल्लर. एकास्मी हा रोग कोणत्या होतो? तर त्वचाला एकास्मा. हत्तीरोग कशामुळे होतो? प्रोटोझोआ. वॉटसन स्ट्रोन ही चाचणी कोणत्या रोगाचे निदान करण्यासाठी? प्लेग. चितगाव सूर्यसेन. हार्डिंग दिल्लीमध्ये बॉम्ब फेकला केव्हा फेकण्यात आला? तर 13 डिसेंबर 1912ला. संविधान सभेत अनुसूचित जातींची संख्या किती? 33. तुकाराम महाराज अंबड. मूळशंकर अंबादास तिवारी, स्वामी दयानंद सरस्वती. नायडू क्रिकेट खेळतो. हॉकी 11. जुन्या मराठी कवीचे जिल्हा नांदेड. आधुनिक कादंबरी जनक ह. ना. आपटे. पहिली स्त्री कादंबरीकार Salutai Tambekar. The golden boot Rabindranath Tagore. भारतातील सर्वात उंच धबधबा कर्नाटकमध्ये. जपान या देशाच्या पार्लमेंटला काय डाएट. युनेस्कोचे गावाचे कोठार म्हणून युक्रेन. ध्यानचंद स्टेडियम लखनौला आहे. ड्युरंड कप हॉकी संबंधित आहे. गावकूस गावाभोवतीतील तलाचा तट. लंकेची पार्वती लंकाविरहित स्त्री. अलंकारविरहित. पर्वती दुर्मिळ योग. पर्वणी दुर्मिळ योग. चांभार चौकशी नुसती उठाउठ. Sweden capital Stockholm.